धुळे एलसीबी दुचाकी चोरट्यांच्या टोळीला केले जेरबंद. लपवून ठेवलेल्या अठरा दुचाकी जप्त, सात गुन्ह्यांची देखील केली उकल. धुळे जिल्ह्यासह साक्री तालुक्यासह विविध ठिकाणाहून दुचाकी चोरी करणाऱ्या चोरट्यांच्या टोळीला धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अगदी शिताफीने जेरबंद केले. चोरांच्या टोळीतील तिघांकडून त्यांनी लपवून ठेवलेल्या नऊ लाखाच्या तब्बल अठरा दुचाकी देखील पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. तसेच या कारवाई दरम्यान सात गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना मोठे यश आले आहे. एलसीबीच्या या कामगिरीचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी विशेष कौतुक केले. साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातील एकविरा नगरात राहणारे राजेंद्र रामभाऊ सोनवणे या शेतकऱ्याची देश शिरवाडे शिवारातील शेतात लावलेली दुचाकी चोरट्याने लंपास केली होती. या प्रकरणी पिंपळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करीत असताना देश शिरवाडे शिवारातील एकनाथ सोनवणे आणि त्याच्या साथीदारांनी हा गुन्हा केला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचत त्यांना ताब्यात घेताच त्यांनी चोरी केली असल्याची कबुली दिली.
मोटर व्हेकल थेफ्टचा गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने P I Pawar L C बीची टीम यांनी अतिशय चांगलं काम करून तीन आरोपी, एकनाथ हिरामण सोनवणे हा मालेगावचा राहणार आहे, दुसरा आहे आधार भारत माळी हा अठ्ठावीस वर्षाचा आहे, हा देखील मालेगाव राहणार आहे आणि विशाल पंडित अहिरे वय वर्ष बावीस हा साक्री येथे राहणार आहे. यांना तिघांना आपण ताब्यात घेतल्यानंतर, अटक केल्यानंतर एकूण अठरा मोटरसायकली आपण जप्त केल्या आहेत. त्याच्यापैकी आता आपल्याकडे सात मोटरसायकली अशा आहेत की ज्यांची आपल्याकडे ओळख पटलेली आहे. बाकीच्या जेवढ्या मोटरसायकली आहेत त्या आपण आता व्हेरीफाय करत आहोत की आणि कुठे कुठे इतर गुन्हे दाखल आहेत का याचं देखील आपण व्हेरीफाय करत आहोत आणि अजून मोटरसायकल यांच्याकडनं आपण सीज करायची शक्यता आहे.
Loknayak news.